मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
सांगून जाईल सज्जन हो, जर इसवी सन सोळाशेच्या शतकामध्ये रामेश्वर भट्टासारखी दुर्जन लोक या जगामध्ये जन्माला आले नसते, जर त्या रामेश्वर भट्टासारख्यांनी माझ्या जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगाच्या वया इंद्रायणीच्या डोहात नेऊन बुडवल्या नसत्या, तर नसतं कळालं सज्जन हो या जगाला, नसतं कळालं माझ्या जगद्गुरु तुकोबारायाचा अलौकिक आविष्कार या जगाला नसतं कळाला, नसतं कळालं या जगाला की माझे तुकोबाराय अभंगाच्या वया पाण्यावर दगडासहित तारू शकतात म्हणून. जर त्या काळात त्या दुर्जनांनी संतांना त्रास दिला नसता, नसतं कळालं सज्जन हो, नसतं कळाला माझ्या ज्ञानोबारायांचा अलौकिक आविष्कार या जगाला, नसतं कळालं या जगाला की माझ्या ज्ञानोबाराय एक निर्जीव भिंत चालू शकतात म्हणून, नसतं कळालं या जगाला रेड्याच्या मुखातून वेद बोलल्या जाऊ शकत शकतो म्हणून, नसतं कळालं या जगाला सज्जन हो की माझ्या ज्ञानोबाराच्या पाठीवर सुद्धा मांडे भाजले जाऊ शकतात म्हणून. जर त्या काळामध्ये त्या दुर्जनांनी माझ्या संतांना नसता त्रास दिला तर संतांचं जीवन जगाच्या समोर आलंच नसतं. ज्या वेळेला माझ्या ज्ञानोबारायांना सज्जन हो मांडे खाण्याची इच्छा झाली, आपल्या अंतःकरणात निर्माण झालेली मांडे खाण्याची इच्छा ज्ञानोबारायांनी मुक्ताईला बोलून दाखवली. मुक्ताईला ज्ञानोबारायांनी आपली इच्छा व्यक्त केल्याबरोबर मुक्ताई म्हणते, दादा गावामध्ये जा, मधुकरी मागून आण. ज्ञानोबारायांनी माझ्या काखेमध्ये झोळी अडकवली, ज्ञानोबारायांनी निघाले सज्जन हो. गावामध्ये गेले, आळंदीमध्ये जाऊन चार घर भिक्षा मागितली, पसाभर पीठ कसं बसं ते झोळीमध्ये पडले आणि ते पसाभर पीठ घेऊन ज्ञानोबाराय हो आपल्या कुटीच्या दिशेने रवाना होत आहेत. त्याच वेळेला सज्जन हो आळंदी गावातून बाहेर पडतात न पडतात तर वेशीवर ऐन वेशीमध्ये घोड्यावर बसून आलेला एक घोडस्वार, नाव त्याचं विसोबा. ज्ञानोबाराय निघालेले आहेत. त्या सुकोमल ज्ञानोबारायाकडे त्या विसोबाने पाहिलं, ज्ञानोबारायाला ते तो विचारू लागला, ए संन्यासाच्या कार्ट्या, अरे कशाला गेला होता आळंदीमध्ये? आळंदीमध्ये जाण्यासाठी मज्जाव केलेला असताना, मनाई केलेली असताना काय रे असतं तुमचं काम? आळंदी बाटवायची ठरवली का? इंद्रायणी बाटवता की काय? संन्यासाची कार्टे आहात तुम्ही, खबरदार आळंदी गावामध्ये पाऊल ठेवला तर. काका काका मायबाप निघून गेल्यापासून, आई निघून गेल्यापासून आजपर्यंत एकदाही मांडे खाण्याची इच्छा पूर्ण झाली नाही.
मायबाप ज्या वेळेला देहांत प्रायश्चित्त घेण्यासाठी जाणार होते ना, त्यावेळेला काका शेवटच्या क्षणी शेवटच्या समयी माझ्या आमच्या आईनं आम्हाला मांडे करून खाऊ घातले होते. हो, आजही त्या मांड्यांची हो त्या मांड्याचा सुगंध, त्या मांड्यांची आठवण आहे. म्हणून चार घर भिक्षा मागितली आणि पसाभर पीठ घेऊन चाललोय कुटियाच्या दिशेने. अरे मांडे खाण्याची इच्छा तुमच्यासारख्या संन्यासाच्या कार्ट्यांना व्हावी, अरे ती तर आमच्यासारख्या विद्वानांना पंडितांना व्हावी. घोड्यावरून उडी मारली सज्जन हो, ज्ञानोबाराच्या काखेत जी अडकवलेली झोळी होती, पसाभर पीठ त्या झोळीमध्ये होतं आणि त्या विसोबाने ती झोळी त्यांनी हिसकाटवून घेतली आणि त्या झोळीतलं सगळंच्या सगळं पीठ खाली जमिनीवरती टाकलं. एवढ्यावर नाही थांबला विसोबा. त्या विसोबाने आपल्या पायातल्या खेटरानं ते पीठ मातीमोल करायला सुरुवात केली. विसोबा ज्या वेळेला ते पीठ मातीमोल करत होता, शब्द तर बोलू शकत नाहीत, ज्ञानोबारायांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा सुरू झाल्या. गळगळ गळगळ डोळ्यातून डबडब डबडबल्या डोळ्याने रडायला लागले ज्ञानोबाराय. कोणाला सांगणार आपल्या जीवनातलं दुःख? सांगण्यासाठी सुद्धा त्या काळामध्ये ज्ञानोबारायांचं दुःख ऐकण्यासाठी सुद्धा कुणी नव्हतं. आपलं जिव्हाळ्याचं जे माणूस असतं ते जिव्हाळ्याचं माणूस ज्ञानोबारायाच्या जीवनात राहिलेलंच नव्हतं. डबडबल्या डोळ्यानं तसंच ते माती मोल झालेलं पीठ माझ्या ज्ञानोबारायांनी भरलं, झोळीमध्ये टाकलं, रडत रडत सिद्ध भेट गाठलं. सिद्ध भेटावरती ज्ञानोबाराय येतात सज्जन आहोत. ज्ञानोबाराय आलेला आलेलं पाहिलं, मुक्ताईनं पाहिलं आणि मुक्ताईनं पाहिल्याबरोबर मनात विचार करू लागली, माझा दादा आलाय, आता त्यानं पीठ आणलं असेल, आता मी माझ्या दादाला सुंदर गोड गोड मांडे खाऊ घालील. पण जसं ज्ञानोबाराय आले, ज्ञानोबारायचे पाणवलेले डोळे मुक्ताईनं पाहिले सज्जन हो. आणि त्याच वेळेला माझ्या मुक्ताईनं पाहिल्याबरोबर मुक्ताईच्याही डोळ्यातून अश्रूच्या धारा सुरू झाल्या. धावत गेली मुक्ताई, ज्ञानोबा अरे दादा का रडतोयस? तुला कुणी बोललंय का? कुणी शिव्या घातल्यात का तुला? अरे तुला कुणी वाईट बोललं का? सांगणार आहे दादा, भांडलंय का तुला? मारलं का कुणी? सांगणार आहे दादा. ज्ञानदादा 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 ज्ञानदादा, अरे दादा बोलणारे सांगणारे दादा, मारलंय का कुणी तुला? का रडतोय सांग ना दादा. डबडबल्या डोळ्याने सज्जन हो मुक्ताईला ज्ञानोबारायाने आपल्या हृदयाला लावलं, काखेमध्ये धरलं आणि सांगितलं, मुक्ते, मायबाप निघून गेल्यापासून एकदाही मांडे खाण्याची इच्छा पूर्ण झाली नाही. असं वाटलं होतं मुक्ते आज तरी मांडे खायला मिळेल, पण रस्त्यामध्ये येत असताना तो विसोबा भेटला आणि त्या विसोबाने सगळं पीठ माती मोल करून टाकलं. ज्ञानोबाराय सांगतात सज्जन हो, माझ्या मुक्ताईनं ज्ञानोबारायांना धीर दिला, मुक्ताईनं ज्ञानोबारायांना धीर दिला आणि ज्ञानोबारायांना सांगितलं, दादा नको चिंता करू, गोड उपदेश मुक्ताई ज्ञानोबारायांना करते आणि सांगितलं, जा दादा. पुन्हा आळंदी गावामध्ये पाठवलं आणि सांगितलं, दादा आहे त्या पिठाचे मी मांडे करून देते. ओ मांड बनवण्यासाठी गाडगं लागतं ना, खापर लागतं ना, ते गाडगं तू घेऊन ये दादा. पुन्हा ज्ञानोबाराय आळंदी गावात जातात. प्रत्येकाच्या घरोघर दारोदार फिरले, पण माझ्या ज्ञानोबारायांच्या नशिबात मायबाप हो त्या काळामध्ये फुटकं गाडगं नशिबी नव्हतं. फुटकं गाडगं नाही दिलं कुणी ते फुटकं गाडगं माझ्या ज्ञानोबारायांना. ना त्याचा परिणाम आजही आळंदीमध्ये तो समाज भोगतोय गाडगे बनवणारा. आजही त्या लोकांना आळंदीमध्ये गाडग्याची भट्टी पेटवता येत नाही. जो गाडग्याची भट्टी आळंदीत पेटवतो तो निर्वंश होतो सज्जन हो. दुसऱ्या गावामध्ये गाडगे बनावे बनवावे लागतात आणि आळंदीत आणून विकावे लागतात. हिरमुसल्या चेहऱ्याने पुन्हा माझ्या ज्ञानोबाराया आले, कुटियावरती आले. मुक्ताईनं पाहिलं, खाली हात आलाय दादा. आता मात्र मुक्ताई हवालदिल झाली, काय करावं. ज्ञानोबाराय मुक्ताईला जवळ घेतात आणि सांगतात, मुक्ते नको चिंता करू, आज तुझा हा ज्ञान दादा तुझ्याच हातचे मांडे खाणार आहे. अरे पण दादा खापर लागतं ना, गाडगं लागतं ना, ते नाही ना रे दादा आपल्याकडं. ज्ञानोबाराय म्हणतात, नको चिंता करू. अगं मुक्ते तू फक्त मांड तयार कर. माझ्या मुक्ताईनं ते पीठ घेतलं, कणिक बनवली, मांड बनवलं आणि विचारायला लागली आपल्या कोमल ओठाने विचारते, दादा रे आता कुठं टाकू हे मांड, कसं रे भाजवायचं या मांड्याला. एका क्षणाचाही विलंब न करता सज्जन हो ऐका, माझ्या ज्ञानोबारायांनी आपल्या अंगावरचा दुपट्टा बाजूला काढला, पाठ मोकळी केली, उघडी पाठ केली आणि त्या उघड्या पाठीवरती माझ्या ज्ञानोबारायांनी योग अग्नी प्रज्वलित केला. मुक्ताईनं मांड तयार करावं, माझ्या ज्ञानोबाराच्या पाठीवर टाकावं आणि एका क्षणामध्ये ते मांड भाजून निघावं. सज्जन हो ऐका, जर त्या काळामध्ये त्या दुर्जनांनी माझ्या ज्ञानोबारायांना नसता त्रास दिला तर जगाला नसतं कळालं की ज्ञानोबारायाच्या पाठीवर मांडे भाजल्या जाऊ शकतात म्हणून. दुर्जन त्याही काळात होते, कमी त्रास नाही झाला संतांच्या जीवनामध्ये, पण संत कधी मागे हटले नाहीत. पहा, दुर्जनांनी त्रास दिला म्हणून सज्जनांनी चांगलं काम करायचं सोडायचं नसतं. चाहे कितने भी आए तूफान, चाहे कितने भी आए तूफान, चले फिर आंधिया, अगर इरादे हो मजबूत तो छू लेंगे बुलंदिया. इरादे माणसाचे मजबूत असावेत सज्जन हो. जुन्या काळामध्ये एक कविता होती दुसरी तिसरीला हिंदी हिंदीमध्ये, लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही नन्ही सी चिटिया चढ़ती है दीवारों पर, सौ सौ बार फिसलती है, लेकिन कोशिश आखिर उसकी बेकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, हर बार ऊपर आता है, लेकिन हर बार उसकी मुट्ठी खाली नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
ज्यांनी ठरवलंय ना आपल्याला चांगल्या रस्त्यानं जायचंय सज्जन हो, कित्येक लोक टांगा आडव्या घालण्याचा प्रयत्न करतील, पण तुमचा हेतू जर पवित्र असेल, संकल्प जर सत्य असेल, देवाला नाही देवाच्या बापाला पूर्ण करावं लागेल. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो, संतत्व सहजासहजी येत नाही. कोणतीच गोष्ट सज्जन हो माणसाच्या जीवनामध्ये सहजासहजी मिळत नाही. पांडू दादा, इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, success doesn't come to you, you have to go it. सफलता ही सहजासहजी तुमच्या जीवनात मिळणार नाही, तुम्हाला त्याच्यासाठी जीतोड मेहनत करावी लागेल. एवढं गोड ही मंडळी गातायत, एवढं सुंदर मृदंग वाजवतात गिरिजनाथ बाबा. बाबांनी एवढी गोड साधना आपल्या जीवनामध्ये केली, लाखोच्या संख्येने परिवार जमा केलाय. सोपं नाही, एवढं सोपं नाही. उभं आयुष्य त्यागाच्या भूमिकेत राहून त्यागाचीच वस्त्र परिधान करून जीवन जगावं लागते. कधी एखाद्या वेळेला एकांतामध्ये रात्री बारा वाजता जाऊन बाबांची विचारपूस करा की संन्यासाचं जीवन कसं असतं, कसं जगावं लागतं संन्याशाने. सांगून जाईल सज्जन हो, आम्ही खूप संन्यासी पाहिले, महाराष्ट्रातही पाहिले आणि महाराष्ट्राच्या बाहेर दुसऱ्या राज्यातही पर परराज्यातही पाहिले. पण खरं सांगेल, या नारदाच्या गादीवर बाळकृष्ण बाबांच्या या परम सानिध्यात बोलून जाईल, आजपर्यंत अनेक संन्यासी पाहिले सज्जन हो, पण कैलासगिरी बाबासारखा संन्यासी आम्ही नाही पाहिला. आज एवढी ही जी संतांची मांदियाळी दिसते ना सज्जन हो, बघा तुम्ही जर पाहिलं ना एखादा कोणी इथं येऊन उभा राहिला, आणि जर तुम्ही पाहिलं तर इथे एकाच वेळेला चार सप्ताह होतील इतके कीर्तनकार इथे उपस्थित आहे. कोणाला चाल देवान कोणाला पखवाज वाजवायला लावावा, दुसराच दिवस आहे तरी बी ते बी माझी परीक्षा घेणार होते, म्हणजे घेतलीच असं समजा. त्यांना वाटलं यांना पहिलीच वेळ इकडं आणतोय मी, कारण मी पहिलाच माणूस, मी बी चाचरत चाचरतच आलो जरा इकडे. ह्या भागात यायचं म्हटलं की म्हटलं नवीन ठिकाणी जरा माणसाने दचकतच गेलं पाहिजे. बाबाला वाटलं आता हे पहिलंच गिरायक येतंय, सुरुवातीलाच येतंय आणि यांना शेवटला कसं काय टाकावं, जरा वरच बघू आपण यांची मजा. असो, संतांचं जीवन सहजासहजी बनत नाही सज्जन हो. संत जीवनामध्ये आतोनात यातना सहन कराव्या लागतात, उभं आयुष्य जाळावं लागतं त्यासाठी. जाळोनी संसार बैसलो अंगणी, तुझे नाही मनी मानसी हे, तुझे नाही मनी मानसी हे, नाही मनी मानसी हे.
उभ्या आयुष्याला सज्जन हो राख रांगोळी लावावी लागते आणि तेव्हा कुठंतरी साधू बनत असतो. पण काही काही लोक लय हुशार लोक म्हणतात महाराज आता साधू कुठं राहिले, आता तर साधू झाले, साधू काम साधू. काही काही लोक आता आमच्यासारख्याकडे पाहिलं तर माग माग ते राम रहीम बाबा, ते आसाराम बापू, ते लोक त्याच्याकडे ते, ते प्रकरण घडले लोक आता आम्हाला तर अशी झाली ती अवस्था, म्हटलं तोंडच बाहेर काढायची गत गत नव्हती. मला तर पाहिलं की लोक म्हणायचे अरे राम राम रहीम तर नाही, काय म्हणतील माणसं सांगता येत नाही बघा. माय बाप हो, साधू बनणं एवढं सोपं काम नाही. सहजासहजी साधू बनत नाही, लक्षात ठेवा. लोक म्हणतात महाराज आता साधू कुठे राहिले, साधू राहिले नाही, गुरु राहिले नाही, साधू नाही, संत नाही राहिले. पण सांगून जाईल सज्जन हो, जर या जगामध्ये साधू नसता तर आज आपण कीर्तनात बसलेलो दिसलोच नसतो. या जग सुद्धा आपल्याला आपल्या उघड्या डोळ्याने अनुभवता आलं नसतं जर या जगात साधू नसता तर. कारण एक तरी साधू या भारत भूमीवरती आहे, विराजमान आहे, म्हणून आपलं सगळं सही सलामत आहे. हे मी माझं स्वतःच नाही सांगत. शंकराचार्यांचे शिष्य शंकराचार्यांना एक प्रश्न विचारतात, म्हटले महाराज एवढ्या या पृथ्वीवर अन्याय, अत्याचार, अनाचार, पापाचार, भ्रष्टाचार, दुराचार होतोय, पण एवढा अन्याय अत्याचार होत असताना सुद्धा ही धरणी माता या पापी लोकांचं ओझं आपल्या मस्तकावर धारण करतेच कशी? शंकराचार्याने दिलेलं उत्तर अत्यंत गोड आहे. शंकराचार्य म्हणतात जोपर्यंत या पृथ्वीवर सात वस्तू जिवंत आहेत तोपर्यंत आपल्याला धोका नाही. गोभीर विप्रैश्च वेदेश्च सतिभिः सत्यवादिनी अलुब्धैदान शूरश्च सप्तदीर्धार्यते मही. जोपर्यंत एक देसी गाय जिवंत आहे, गाय देसी गाय, जर्सी नाही बरं का, आपल्याकडे जर्सी आहेत पण देसी नाही. देसी गायीचं फार महत्व आहे. पाच सात वस्तू अशा आहेत नुसत्या उघड्या डोळ्यानं जरी पाहिल्या एवढं पुण्य प्राप्त होतं ज्या पुण्याचा कधी नाशच होत नाही. कोणत्या कोणत्यात ऐका माय बापू, शेतकरी म्हणून जीवन जगत असाल तर अवश्य ऐका. ज्यांच्या दारात देशी गाय असेल ना त्यांना त्यांच्या पदरात हे पुण्य रोज आहे, रोज. गोमूत्रम गोमयम दुग्धम गोधुलीम गोष्ट गोष्पदम पक्व सस्यान्वितम क्षेत्रम दृष्ट्वा पुण्यम लभे ध्रुवम. गाईचं गोमूत्र, गाईचं शेण, गाईचं दूध, गाईच्या पायाने उमटलेली खूर, गाईच्या पायाने उडालेली धूळ, गाईचा गोठा आणि हरीभरी परिपक्व अवस्थेला प्राप्त झालेली शेती, या सात वस्तू नुसत्या डोळ्यानं जरी पाहिल्या तरी एवढं पुण्य प्राप्त होतं, एवढं पुण्य, त्या पुण्याचा कधीच नाश होत नाही. ज्याच्या दारात एक देशी गाय आहे हो, त्याला काहीच कमी नाही सज्जन हो. पण आता ती गाय राहिलीच नाही. गायी सगळ्या खेडेगावातही आता फार कमी झाल्यात. तुरळक ठिकाणी खेड्यात तरी गायी बघायला मिळतात, पण शेतामध्ये तर कुणी गायी, शहरात तर कुणी गायी सांभाळायला तयार नाही. सगळ्या गायीच असतात कुठे बसलेल्या. खेड्या गावातल्या लोकांच्या अंतःकरणामध्ये त्या गायींच्या विषयी अनासक्ती निर्माण झाली आहे. शहरात लोकांनी गायी मोकाट सोडून दिल्या सज्जन हो. एकदा एक गुरुजी एका गुरुला एका गुरुजीला मुलं विद्यार्थी विचारतात, गुरुजी शहर और गांव किसे कहते हैं, गांव और शहर में क्या फर्क होता है? गुरुजी उत्तर देतात कि बच्चों, जिस गलियों में कुत्ते आवारा घूमते हैं और गायें पाली जाती है उसे गांव कहते हैं, और जहां कुत्ते पाले जाते हैं और गाय आवारा घूमती है उसे शहर कहते हैं. ज्या ठिकाणी कुत्रे पाळण्यासाठी कुत्र्याला एअर कंडिशन रूम तयार केल्या जातं आणि गायीला मोकाट सोडल्या जातं त्याला शहर म्हणावं सज्जन हो. असो शंकराचार्य सांगतात, जोपर्यंत एक गाय जिवंत आहे फार काही तिच्यावर बोलता येईल, पण विषयांतर नाही करणार. गाय जोपर्यंत जिवंत आहे, जोपर्यंत एक त्रिकाल संध्या करणारा ब्राह्मण जिवंत आहे, त्या ब्राह्मणावर तर लयच लोक आता मागं लागले हातपाय धुवूनच. ब्राह्मण म्हणलं की हो लोक म्हणतात नाही लग्नाला नाही बोलायचा, कशालाच नाही बोलायचा, तूच कर सगळं. ब्राह्मणाला माझी मी तर एक वैयक्तिक माझी अशी प्रार्थना आहे सगळ्यांना, कोणालाच तुम्ही नाव नका ठेवू. हा, फक्त ब्राह्मणाला नाव नका ठेवू, प्रवृत्तीला एखाद्या वेळेला तुम्ही नाव ठेवलं तरी चालेल. जर वाईट प्रवृत्ती असेल तर तिला नाव ठेवा तुम्ही, पण कोणालाच नाव ठेवू नका. कारण आज धर्म संस्कृती जगवण्याचं काम त्याच वंशाने केलंय, नाही म्हणता येणार नाही आपल्याला, नाकारता येणार नाही सज्जन हो. आज जर आपण देवाला मानत असलो, आपण आपण जर वेदाला मानत असलो तर आपल्याला ह्याही गोष्टी मान्य कराव्या लागतील. म्हणून सज्जन हो, जोपर्यंत त्रिकाल संध्या करणारा ब्राह्मण जिवंत आहे, जोपर्यंत एक सत्य सत्य पतिव्रता स्त्री जिवंत आहे, जोपर्यंत निर्लोभी व्यक्ती जिवंत आहे, जोपर्यंत एक सदाचारी माणूस जिवंत आहे, जोपर्यंत एक सज्जन जिवंत आहे आणि जोपर्यंत एक साधू जिवंत आहे, तोपर्यंत शंकराचार्य सांगतात आपल्याला धोका नाही. पृथ्वी माता सहन करणार ओझ त्या पापी लोकांचं. कारण एक जरी साधू राहिला ना, लोक म्हणतात साधू बिगडा बिग बिघडले. अरे साधू नहीं बिगड़ा, बिगड़ी है तेरी देखने की दृष्टी.
बिघड बिघडत नसतात. सगळ्याच लोकांमध्ये सगळ्याच ठिकाणी कुठं काही काही चांगलं असतं आणि काही काही वाईट असतं. हर धर्म में धंधे होते हैं, हर धर्म में धंधे होते हैं, हर धर्म में नेकी बसती है. हर देश का अंबर नीला है, हर आंख का आंसू गीला है. मुझसे पूछो तो बात सही, कुछ लोग ही गंधे होते हैं. सगळे लोक खराब नसतात सज्जन हो. आणि काही बोटावर मोजण्या इतके माणसं जर वाईट निघाले तर सगळ्या सिस्टमला दोष देणं गलत आहे. साधू नाहीत असं नाही, अनेक साधू आहेत, अनेक सज्जन लोक आहेत सज्जन हो, पण त्या सज्जनांच्या जीवनामध्ये त्रास होत असतो, नाही जगू देत लोक. सत्प्रवृत्तीनं जीवन जगणारी संत, महिला संत या भारताच्या भूमीवर होऊन गेली सज्जन हो. मेवाड प्रांतामध्ये जन्माला आलेली संत मीराबाई, गावांनी गावातून ज्या वेळेला त्या मीराबाईने आपल्या पायात घुंगर बांधले, हातामध्ये तंबोरा घेतला मीराबाईने, चौकामध्ये जाऊन अशा घराण्यात जन्माला आली होती ज्या घराण्यामध्ये नखा एवढं अंग सुद्धा उघडं ठेवण्याची मुभा नाही. अशा राजपुताना घराण्यात जन्माला आलेली संत मीरा, पण ज्या वेळेला तिने आपल्या घराण्याच्या राजघराण्याच्या सगळ्या मर्यादा सगळ्या परंपरा वेशीला नेऊन टांगल्या, चौकामध्ये येऊन ताता थैया नाचायला लागली संतांच्या मध्ये.
पग घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगर बांध मीरा नाची रे,
पग घुंगर बांध मीरा नाची रे, बांध मीरा नाची रे,
पग घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगर बांध मीरा नाची रे.
नाची रे नाची रे नाची रे नाची रे.
क्या बात है, वाह.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.